आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
शिहू गांधे ते बोरावाडी तालुका पेण काँक्रीट रस्त्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा 2 जिल्हा रायगड अंतर्गत आमदार रवी शेठ पाटील व ललित शेठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन सोहळा. नागोठणे रोशन पदकी. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा 2 जिल्हा रायगड अंतर्गत पेण तालुक्यातील शिहू गांधे ते बोरावाडी 3.9 किलोमीटर काँक्रीट रस्त्याचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता गांधी स्टॉप येथे पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार रवी शेठ पाटील व ललित शेठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या समयी आमदार रवी शेठ पाटील यांच्यासह ललित शेठ पाटील, नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस हवालदार अथर्व पाटील, जांभळे सर, भाजपा उपतालुका प्रमुख पेण वसंत मोकल, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे उपअभियंता खेडेकर, के के कुथे, पांडुरंग गदमले, प्रफुल्ल म्हात्रे, चंद्रकांत फसाळे, रायगड जिल्हा आदिवासी संघटना अध्यक्ष गंगाराम मेंगाळ, सर्व प्रतिष्ठित नागरिक, बोरवाडी ग्रामस्थ व महिला वर्ग उपस्थित होते. यावेळी जांभळे सर, खेडेकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय पाटील यांनी केले. आमदार रविशेठ पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात अनेक वर्ष या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता, परंतु या विभागातील सर्व नागरिकांनी मला संपर्क केल्यानंतर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत आपण या कामाची अंमलबजावणी करून काम मार्गी लावले. या कामाचे आज भूमिपूजन होऊन लवकरच कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. तरी सर्व विभागातील ग्रामस्थांनी कोणाच्याही राजकीय भूलथापाला बळी पडू नये आणि कोणतेही काम पडल्यास मला त्वरित संपर्क करावा असे सांगितले. या रस्त्याची अनेक वेळा डागडुजी करण्यात आली, परंतु यावर ठोस असा कोणताही उपाय निघाला नव्हता. यावेळी आपण या रस्त्याचे डांबरीकरण न करता 6 कोटीच्या प्रकल्पाचे रस्ता काँक्रिटीकरण करणार असल्याने सदर रस्ता पुढील अनेक वर्ष टिकेल अशी माहिती यावेळी आमदार रवी शेठ यांनी दिली.
ठेवावा. माणसातला देव सदैव जतन करून ठेवावा आणि आठवावा, कारण प्रत्यक्षात आपल्या संकटात देव कधीच धावून येत नाही, तर परमेश्वर देव साक्षात एका देव माणसाची निर्मिती करतो आणि असा साक्षात देव आपल्यासाठी. अनेक वर्षाचा प्रश्न प्रलंबित होता. खरं तर रस्ता ही दळणवळणाची साधने आहेत. रस्ता चांगला असेल तर आपला सुखकर प्रवास होतो. हा रस्ता चांगला झाला तर बोरावाडीमधील अनेक कर्मचारी झेडपीमध्ये कामाला जातात, अनेक कर्मचारी पेण येथे कामाला जातात.
हा रस्ता काँक्रिटीकरण घेण्याचा निर्णय मी स्वतः घेतला.
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जांभळे सर असतील, या ठिकाणी डिपार्टमेंटचे खेडकर असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले या भागातले PI Kulkarni असतील, वसंत मोकल असेल, त्याच्यानंतर त्याचे मेंगाळ ते अध्यक्ष आणि प्रत्येक मला वाटते मे महिन्यापासून सुरुवात झाली पावसाची, ते आता नोव्हेंबर सुरुवात झाली तरी पण पाऊस काही कमी होत नाही. असो, निसर्गाची काही अवकृपा असेल असू दे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि हा रस्ता खरं म्हणजे प्रथमानं व्हायला पाहिजे हे मला होतोय. आणि या समारंभासाठी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनीनो आणि मित्र, या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की बोरावाडी ही तशी माझ्या प्रेमाचं गाव आहे. या गावात पूर्वी, याच्या पूर्वी सुद्धा मी जाऊन वर आलेला आहे. कारण बोरावाडीत मी गेलेला नाही असा एकही कोण माणूस सांगेल असं सांगणार नाही. कारण त्या ठिकाणी आदिवाशांच्या काय समस्या असतात, आदिवाशांना काय द्यायला पाहिजे, आदिवाशांसाठी काय काम करणं पाहिजे, आणि म्हणून त्यावेळेला आदिवासी मंत्री असताना 2004 साली या ठिकाणी हा रस्ता जो डांबरीकरण म्हणजे खडीकरण आपण केला तो 2004 साली, तो 2004 साली खडीकरण केल्यानंतर पुन्हा 1 किलो.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.